पुण्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. पुण्याच्या विद्येचं माहेरघर असेल, एक सांस्कृतिक पुणे असेल, गुन्हेगारी मुक्त पुणे असेल अशी कल्पना त्या ठिकाणी होती. विद्येचं माहेर घर असणाऱ्या पुण्यामध्ये खरं तर त्याच्या त्या प्रतिमेलाच धक्का लावणारं काम, माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आज पुण्यामध्ये स्वारगेट येथे घडली. खरं तर कुठलाही सराईत गुन्हेगार पोलिसांना अजिबात घाबरत नाही. कुठलाही गुन्हेगार पोलिसांची दहशत त्याच्यावर आहे असं अजिबात वाटत नाही. सर्रास पुण्यामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी गाड्या फोडल्या जातात, दहशत माजवली जाते, हत्या होत आहेत, चोऱ्या केल्या जात आहेत, लुटमार होतीये, धमके देऊन कोयते घेऊन त्या ठिकाणी गावगुंड रस्त्यावर फिरतायत. अहो, सन्माननीय केंद्रीय मंत्र्यांच्या एका जवळच्या कार्यकर्त्याला सुद्धा एका मोठ्या गुंडांच्या लोकांनी मारहाण केली. म्हणजे इतकी हिंमत गुन्हेगारी प्रवृत्तीची वाढलेली आहे आणि पुण्यातली सर्वसामान्य जनता मात्र या सगळ्या गोष्टीला त्या ठिकाणी दहशतीमध्ये आपलं आयुष्य जगते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. पुण्याच्या स्वारगेट ST स्टँडवर पहाटे 6 वाजता एका 26 वर्षीय तरुणीवर त्या ठिकाणी अत्याचार झाला. खरं तर हे वाक्य बोलायला सुद्धा मनाला अत्यंत वेदना होतात, वाईट वाटतं की ती कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी मुलगी आहे, तिला इथून बाहेर गावी जायचंय परंतु ती सुरक्षित नाही. ज्या ST मध्ये अत्याचार झाला, ज्या ST मध्ये त्या ठिकाणी ही घटना घडली, तिच्या आसपास कदाचित शेकडो लोक त्या ठिकाणी होती. गुन्हेगारी प्रवृत्ती आणि अत्याचारी वृत्ती, सराईत गुन्हेगारांची दहशत दिवसेंदिवस प्रचंड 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 वाढत चालली. आमच्या आया बहिणी, माता किंवा मुली सुरक्षित नाहीत. पोलिसांनी कितीही मोठ्या मोठ्या गप्पा मारू द्या, पोलिसांची अजिबात वचक राहिली नाही. पोलीस गुन्हेगाराकडून त्या ठिकाणी संवाद साधत बसतील, पण सर्वसामान्यांना अडकवण्यासाठी पोलीस फार कार्यतत्परता दाखवतात, हे विसरून चालणार नाही. हा माझा स्पष्ट जाहीर आरोप आहे.
आज सगळ्यांचं लक्ष स्वारगेट एसटी स्टँडकडे वळलं, परंतु कित्येक दिवसापासून संभाजी ब्रिगेड नेहमी कमीत कमी 2-4 वेळेस संबंधित पोलीस स्टेशन असतील, निवेदनं दिली असतील, एसटी महामंडळाला सांगितलं की तुमच्या आसपासचं सगळे अतिक्रमण काढा. ज्या पद्धतीची एसटी स्टँडच्या बाहेर गर्दी होते, अक्षरशः सगळे गुन्हेगार असल्यासारखी परिस्थिती तिथे उभे असतात. कुठलीही महिला भगिनी सुरक्षित रस्त्याने जाऊ शकत नाही. अत्यंत वाईट हिंसक नजरेनं ही लोक पाहत असतात. म्हणूनच अत्याचाराची घटना घडली. स्वारगेट एसटी स्टँडच्या बाहेर रिक्षा स्टँड आहेत. अत्यंत भयानक लूट तिथं केली जाते. कितीही पैसे मागितले जातात आणि तिथून त्या ठिकाणी त्या प्रवाशाला लुटलं जातं. आर्थिक लूट स्वारगेटच्या त्या एसटी स्टँडवर दिवसा ढवळ्या होत असताना पोलीस मात्र हप्ते घेऊन त्या ठिकाणी नामानिराळे राहतात. ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. त्या शिवशाही बसमध्ये काय सापडलं? काय शिवशाही बसमध्ये जागेवर थांबलेले असताना बाहेरून आली त्या मुलीनं फक्त माणूस उभा आहे म्हणून त्याला पत्ता विचारला की कुठं ते फलटणची बस लागेल. दुर्दैवाची गोष्ट आहे, त्या शिवशाही बसमध्ये खरं तर शिवशाही नाव सुद्धा या आत्ताच्या गोष्टीमुळे विनाकारण बदनाम झालं आणि केलं सुद्धा. महिलांचे कपडे त्या एसटी मध्ये सापडले, कंडोम सापडले, अजून वाईट वाईट गोष्टी सापडल्या. म्हणजे याचा अर्थ काय चाललंय एसटी स्टँडवर? पोलिसांचा धाक कुणावर असतो? तुम्ही जर पुण्यातले असाल, पुण्याच्या परिसरातले असाल किंवा बाहेरून पुण्यात जर तुम्ही आले तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या घरातल्या कुटुंबाला एखाद्या सदस्याला जर तिथं एसटी स्टँडवर सोडायला गेले, तिथं बस लागलेली असते, तुमची जर गाडी घेऊन तुम्ही आतमध्ये गेले, पोलीस लगेच म्हणतात गाडी बाहेर काढ, कुठं लावायची काय माहित नाही. आणि गुन्हेगारांना मात्र अभय. याच्यापेक्षा वाईट आणि दुर्दैवी गोष्ट काय? सकाळीच मी सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना आणि पत्रकार बांधवांना सुद्धा एक मेसेज पाठवला, जो मी या व्हिडिओच्या डिस्कशन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. एक गुन्हेगारांनी, तोही सराईत गुन्हेगार होता, त्यांना एका मुलीवर त्या ठिकाणी अत्यंत वाईट आणि निर्घृण पद्धतीनं अत्याचार केला, एकदा नाही दोनदा. परंतु असे सराईत गुन्हेगार स्वारगेट एसटी स्टँडच्या, पुणे स्टेशनच्या, शिवाजीनगर एसटी स्टँडच्या बाहेर आणि आसपास टोळीनं असतात.
पहिलं स्वारगेटचं ST stand अतिक्रमण मुक्त करा. एकदा स्वारगेटचं ST stand संपूर्ण ते जे टोळ्यांनी रिक्षा उभे असतात अतिक्रमण करणारे, प्रवाशांवर वचक टाकून बसलेले असतात, ती सगळं मुक्त केलं पाहिजे, तरच सुरक्षित राहतील. ST स्टँडच्या दोन्हीही बाजूला, दोन्हीही गेटला आणि बाहेर रस्त्यावर सुद्धा आता स्टॉलवर स्टॉल लागलेत. किती अतिक्रमण करणार? याला कोण जबाबदार आहे? याला जेवढी महानगरपालिका जबाबदार आहे तेवढं पोलीस प्रशासन सुद्धा जबाबदार आहे. सगळ्या पोलिसांना स्वारगेट ST स्टँडच्या आसपासचे बाहेरचे हप्ते सुरू आहेत, मी ठणकावून सांगतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तिथं गर्दी जमते, तिथं वाईट लोक जमतात, तिथं दारुडे असतात, तिथं गुन्हेगार असतात, तिथं इतर वाईट प्रवृत्तीचे लोक असतात, चोर असतात, लुटारे असतात, पाकिटमार असतात, सुरक्षित कुणी नाही. आणि एखादा प्रवासीला सोडायला त्याच्या घरातले कुटुंबातले लोक गेले तर त्याच्या गाड्या उचलून घेऊन जातात. कार्यतत्परता तिथं दाखवतात. त्या मोरेंनी नुसतं ऑफिस फोडलं, खरं तर त्या ST आगाराच्या अधिकाऱ्याचं सगळं केबिन फोडलं पाहिजे. कारण असं आहे, ही लोक पैसे घेऊन, हप्ते घेऊन बाहेर अवैध प्रवास करणारे किंवा ट्रॅव्हल चालवणारे लोक ST स्टँडमध्ये असतात. ST प्रॉफिटमध्ये राहणार कशी? बाहेरचे ट्रॅव्हल्सवाले जर तिथं बोंबलत फिरत असतील आणि ब्लॅकने तिकीट विकत असतील तर. संभाजी ब्रिगेडनं नेहमी आक्षेप घेतलाय, जर नागरिकांना, प्रवाशांना जर सुरक्षित प्रवास करू शकत नसतील, महिला भगिनी सुरक्षित नसतील, आता 4 दिवस पोलीस असतील, एकमेकांना विचारणा करणार, सगळं होणार, पण 4 दिवसानंतर परत राम भरोसे राहणार, कुणी त्याच्याकडे पाहणार नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, हे महाराष्ट्रात पुण्यात घडतंय, याचं दुर्दैव आहे, म्हणून मी चर्चा करायला आपल्या समोर आलो. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, टोळ्या बसल्यात गुन्हेगाराच्या, वेगळ्या वेगळ्या सराईत गुन्हेगारांच्या टोळ्या पोलिसांना घाबरत नाहीत, आक्रमक पद्धतीनं पाहिजे तो वाईट धंदा करतायत. आयुक्त म्हणतायत कुणालाही सोडणार नाही. आयुक्त बिचारे प्रामाणिक काम जरी करत असले तरी खालचे अधिकारी अजिबात नाही, उलट DYSP असेल किंवा ACP असतील, हे सर्वसामान्यांना दहशत करायला आणि गुन्हेगारांना पाठीशी घालायलाच त्या पदावर बसतात का, असा संशय पुण्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना होतोय, हे विसरून चालणार नाही. वेळ प्रसंगी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटू, गृहमंत्र्यांना भेटू, परंतु पुण्याच्या कायदा सुव्यवस्थेबद्दल सरकारनं काहीतरी ठोस पावलं उचलली पाहिजेत. मित्रांनो, काहीच दिवस झाले, सिंहगड रोड असेल पूर्ण परिसर, नगर रोड असेल, सातारा रोड असेल, तिकडे सोलापूर रोड असेल हडपसरचा, पिंपरी चिंचवडचा तिकडा संगम ब्रिजचा तो रोड असेल, पुणे शहरात जे पूर्ण मोठे रस्ते येतात आणि त्याच्या आसपास आणि शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत, काही दिवसापूर्वी जनता वसाहतमध्ये सुद्धा अक्षरशः नागरिकांनी लावलेल्या मग टू व्हीलर असतील, थ्री व्हीलर्स असतील, अर्थात रिक्षा वगैरे, फोर व्हीलर्स असतील, मोठे मोठे गाड्या असतील, सगळ्यांची काच फोडून टाकली. दहशत कोण करतंय? सिंहगड रोडला तशीच दहशत, इकडे बिबवेवाडी अप्परला तशीच दहशत, पलीकडे फातिमा नगरला तशीच दहशत, पद्मावती, सहकारनगर, दांडेकर पूल अशीच दहशत केली जाते. ताडीवाला रोड, पाटील इस्टेट, पुण्यातल्या जेवढ्या झोपडपट्ट्या आणि परिसरात आहेत अक्षरशः दहशतीचं वातावरण केलं जातं. कुणाकडून? आणि पकडले गेले या तोडफोडीमध्ये वेल्हा अर्थात राजगड तालुक्यातल्या खडकवासला धरणाच्या पलीकडचे सराईत गुन्हेगार, म्हणजे यांचे शहरात आणि ग्रामीणला कनेक्शन आहेत. हे पुण्यात आणि परिसरात येऊन दहशत करतात. आता हा सुद्धा आरोपी आज ST स्टँडवर ज्यांनी अत्याचार केला शिरूरचा आहे, पोलिसांच्या रेकॉर्डवरचा आहे, त्याच्यावर पहिलेही असेच गुन्हे आहेत. यांची हिंमत वाढते कशी काय? पोलीस त्यांचा वचक राहिलाय की नाही हा संशोधनाचा विषय. दहशत कुणावर करतात? सामाजिक कार्यकर्त्यांवर, रस्त्यानं प्रवास करणाऱ्या, सिग्नलला थांबलेल्या सामान्य लोकांवर. सिग्नल तोडलाय, हे नाही घातलं, ते नाही घातलं, एका गाडीला पकडायला चार चार त्या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस येतात. तिकडे बघा ना, महिला भगिनी सुरक्षित आहेत की नाही.
हजारो करोडो रुपये पुण्यातल्या टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाल्याकडून वेगळ्या वेगळ्या माध्यमातून ट्रॅफिक पोलीस वसूल करतात. त्या पैशाचं काय होतं? सगळा विषय राम भरोसे, लक्षात घ्या. आणि 500 रुपयाची पावती नाही भरली गेली तर माननीय जिल्हा न्यायालयापर्यंतच्या नोटिसा येतात. वसुली आहे का काय? पोलिसांनी हेल्मेट नाही घातलं तरी चालेल, त्यांनी सिग्नल नाही पाळलं तरी चालेल, पोलिसांनी कुठलेही वाहतुकीचे नियम नाही पाळले तरी चालतील, त्यांना माफ, सर्वसामान्य मात्र दहशत. पुण्याच्या पोलीस आयुक्तांना हात जोडून विनंती आहे, सगळे शहरातले अतिक्रमण काढा. अतिक्रमण वाढली तिथं गर्दी वाढते, तिथं वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या त्या ठिकाणी दहशत निर्माण करणारे गावगुंड त्या ठिकाणी मस्तवाल होत आहेत आणि तिथंच क्राईम वाढतोय. पुण्याचा क्राईमचा स्ट्राईक रेट वाढतोय, गुन्हेगारी प्रचंड वाढतेय. आरोपींना त्या ठिकाणी शासन करण्याचं किंवा अटक करण्याचं प्रमाण किती आहे बघून घ्या एकदा. ही दहशत खरं तर नाही खपवून घेतली पाहिजे, परंतु ही दहशत होते. पोलिसांना विचारलं का गुन्हेगारांना पकडलं जात नाही? काउन्सिलिंग करतायत म्हणे. प्रत्येक अधिकारी, प्रत्येक व्यक्ती पैशावर सगळी तोडमोड करतोय. एखादं प्रकरण, अहो सर्वसामान्य माणूस जर तिथं गेला त्याच्यातून पैसे कसे मिळतात याचा प्रयत्न केला जातो, परंतु त्याला 100% त्या ठिकाणी कायद्याचं संरक्षण मिळतं का याचं आत्मपरीक्षण एकदा करा. तुम्ही एकदा सगळे सीसीटीव्ही सगळे चेक करा, बघा लोकांना वागणूक कशी मिळते. आज कित्येक महिला अशा आहेत त्यांनी एखाद्या दारुड्या व्यक्तीकडून, एखाद्या वाहन चालवणाऱ्या व्यक्तीकडून किंवा असे काही पोलीस स्टेशन आहेत महिलांच्या तक्रारी आहेत, एक तक्रार आहे, दोन तक्रार आहेत, तीन तक्रारी आहेत, महिलांना तिथं त्यांच्या अर्जाची दखल सुद्धा घेतली जात नाही. तुम्हाला जर विचारायचं असेल तर सिंहगड रोड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बघा किती महिलांच्या तक्रारी आहेत आणि किती महिलांच्या तक्रारीवर पोलिसांनी ऍक्शन घेतली. गुन्हेगार जर एखादी वाहतूक करणारा असेल किंवा पोलिसांशी संबंधित असेल, तो जर पोलिसांना हप्ते देत असेल तर त्याच्या विरोधात कितीही महिला छेडछाडीच्या तक्रारी आल्या तरी त्याच्यावर काही कारवाई होत नाही. का? तर तो रस्त्यावर प्रवास करतो, तो लोकांच्या संपर्कात असतो, त्यांनी गावगुंडा गर्दी केली तरी काय, दारू पिऊन महिलांना छेडलं तरी त्याच्यावर अजिबात त्या तक्रारीची दखल घेतली जात नाही. महिला बिचाऱ्या हताश होऊन रडत घरी येतात, हे वास्तव आहे.
आणि मला मागितलं कुणी तर मी पुराव्यानिशी दाखवेल, कारण तक्रारी तिथं पडलेल्या आहेत, पोलीस कारवाई करायला तयार नाहीत. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही. मग महिला पुण्यामध्ये किंवा कुठेही सुरक्षित राहतील कशा? म्हणजे बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, याच्यावर सगळ्या खात्याचे अधिकारी, सगळ्या खात्याचे कर्मचारी, शिपायापासून म्हणजे पोलीस शिपायापासून एखाद्या कार्यालयातल्या शिपायापासून सगळ्यांना फक्त पैसे पाहिजेत. लोकांच्या नागरिकांच्या सुरक्षेचं काय देणं घेणं नाही. म्हणून तुमच्या माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना आक्रमक व्हावं लागतं आणि मग कायदा हातात घेतला की आपल्याला शहाणपण शिकवतात आणि त्यांनी पैसे खाल्ले, कायदा मोडला किंवा चुकीचं काही केलं तरी चालतंय. पोलीस अधिकारी मात्र म्हणतात आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. तुम्ही काहीच करत नाही, तुम्ही फक्त बाईट द्यायला तयार आहात, तुम्ही फक्त महाराष्ट्राची डिपार्टमेंटची आणि नागरिकांची दिशाभूल करायला तयार आहात. हे किती वेळेस समजून घ्यायचं? मला असं वाटतं माझे तमाम पुणेकरांना हात जोडून विनंती, आजपर्यंत सगळे प्रकरण घडले, आता स्वारगेटला घडलंय मध्यवर्ती ठिकाणी. स्वारगेट पोलीस स्थानकाच्या तिथं आता सगळ्यांनी मांडी घालून बसल्याशिवाय आरोपीला तर कठोर शासन झालंच पाहिजे, पण एकदा पुणे पोलीस आयुक्तांना, गृह विभागाला, गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना एकदा कळू द्या, ह्या सगळ्या सराईत गुन्हेगारांची जोपर्यंत धिंड काढून, पोलिसांचा वचक आहे ते काढतातच, परंतु शिक्षणासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इतर राज्यांमधून ज्या मुली शिक्षणासाठी पुण्यात येतात त्यांच्या आईबापांना दररोज वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं टेन्शन निर्माण होतंय. काही महिन्या वर्षापूर्वी शिक्षण घेणाऱ्या मुलीवर कोयत्याने वार झाले, हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अशा भयानक घटना घडतात. आईबाप तिकडं पोटाला चिमटा घेऊन त्या ठिकाणी मुलांना मुलीला शिक्षणासाठी पुण्यात पाठवतात. आणि ह्या क्रांतीसूर्य महात्मा फुलेंच्या पुण्यात, सावित्रीबाई फुलेंच्या पुण्यात, जे दे जवळकरांच्या पुण्यात, जिजाऊ शिवरायांच्या पुण्यामध्ये महिला जर सुरक्षित नसतील, मुली सुरक्षित नसतील, विद्यार्थी सुरक्षित नसतील, तर मग काय करायचं ह्या प्रशासनाचं? नुसतं ह्यांना लाख लाख पगारी देऊन फक्त आयुष्य आरामात जगायला लावायचं का? कुणाच्याही भावनांचा विचार करायचा नाही, नुसतं ह्यांना ह्यांची घरं भरायचेत, नागरिकांचं काहीही हो असं जर असेल तर आपल्याला अधिकाऱ्यांना जाब विचारावा लागेल. कायदा सर्वश्रेष्ठ आहे, कायद्यानेच मग ह्यांना प्रश्न विचारावे लागतील असं मला वाटतं.
प्रकरण गंभीर आहे. स्वारगेटच काय, कुठल्याही महिलेवर अत्याचार जर झाला तर ते प्रकरण उगाच त्याच्यावर वाचा फोडत बसण्यापेक्षा त्या प्रकरणावर त्या आरोपीला कठोर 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 शासन झालं पाहिजे. कोपर्डीची घटना अजूनही ते आरोपी जेलमध्ये आयुष्य आरामात जगतात. फाश्या त्याच वेळेत झाल्या पाहिजेत, नराधमांना सुट्टी दिली नाही पाहिजे. मला हे या माध्यमातून सांगायचंय. परंतु सरकार किती गंभीर आहे याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. प्रशासन किती कार्यतत्पर आहे याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आणि अतिक्रमण मुक्त स्वारगेट ST stand आणि तो परिसर झाल्याशिवाय तिथली गुन्हेगारी हटणार नाही, हे मी परत एकदा सांगतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तुम्हाला माझं मत पटलं असेल तर मला कमेंट करून, जास्तीत जास्त शेअर करून लोकांमध्ये हा मुद्दा पाठवून तमाम पुणेकरांना जाग करण्यासाठी प्रयत्न करा, एवढीच माफक अपेक्षा. जय शिवराय.